नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणी अंगणवाडी पर्यवेक्षिका मग अंतर्गत भरती असू द्या किंवा सरळ सेवा भरती असू द्या यासाठी तयारी करत आहेत आणि ऑलरेडी काही जणी अशा आहेत की ज्या एक वर्षापासून तयारी करत असतील, काही जास्त टाइमापासून, काही जास्त वेळेपासून तयारी करत असतील. काहींनी अठरा जुलै आणि एकोणतीस फेब्रुवारी हा दोनही पेपर दिलेले असतील, परंतु काही कारणास्तव अभ्यास व्यवस्थित न झाल्यामुळे किंवा काही कारणास्तव त्यांचा या पेपरमध्ये त्या यशस्वी होऊ शकलेल्या नाहीत. तर मग आता आगामी अंगणवाडी सेविका जी भरती येणार आहे त्यामध्ये सरळ सेवा त्याचबरोबर अंतर्गत भरती दोन्ही जाहिराती या लवकरात लवकर येणार आहेत. अंतर्गत भरतीची जाहिरात जी आहे ही अगोदर येईल आणि सरळ सेवा भरतीची जाहिरात त्यानंतर येणार आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना? तर या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला काय करायला हवं किंवा मागच्या आपल्या कोणत्या चुका आहेत त्या चुका आपल्याला टाळायच्यात आणि यावेळेस शंभर टक्के यशस्वी व्हायचं आहे. प्रामुख्याने अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्व महिलांसाठी, आपल्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींसाठी महत्त्वाची सूचना. आपल्याला माहिती की हा जो पेपर आहे अंतर्गत भरतीचा दोन वर्ष, पाच वर्ष, सात वर्षानंतर होत असतो. त्यामुळे आगामी जो पेपर आहे हा आपला शेवटचा पेपर किंवा शेवटची संधी असणार आहे. बऱ्याच जणी जे आहेत त्यांचं एज जे आहे ते त्यानंतर काय होणार आहे, वयोमर्यादेमध्ये बसणार नाहीत. त्यामुळे या शेवटच्या पेपरमध्ये, शेवटच्या संधीमध्ये कशा प्रकारे अभ्यास करायला पाहिजे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी थंबनेल बघत असाल, आपण या थंबनेलवर घेतलेलं आहे की पाच गोष्टी करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका बना. मग नेमकं कोणत्या पाच गोष्टींकडे आपल्याला फोकस करायचं आहे आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका बनायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, या व्हिडिओचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होणारच आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. महत्त्वाचं म्हणजे सर्वात सुरुवातीला आपण बघणार आहोत की या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. सर्वात पहिली गोष्ट आहे कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स. आता तुम्ही म्हणणार सर अभ्यासाचा आणि डॉक्युमेंट्सचा किंवा कागदपत्रांचा काय संबंध, बरोबर आहे की नाही? अंगणवाडी पर्यवेक्षिका बनण्यासाठी कागदपत्रांचा काय संबंध? सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे तुमचे कागदपत्र असतील, जी पण डॉक्युमेंट्स असतील, मग तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल, त्याचबरोबर तुमचं गॅझेट असेल किंवा जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, व्हॅलिडिटी असेल, जे पण महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील ते सुरुवातीला आत्ताच तुम्ही काय करा, काढून घ्यायचे आहेत. कारण की काय होतं, आपलं फॉर्म सुटला, जाहिरात आली की मग आपण धावपळ करायला सुरुवात करतो आणि दिलेल्या वेळेमध्ये आपल्याकडून डॉक्युमेंट्स जमा होत नाहीत, डॉक्युमेंटची पूर्तता होत नाही आणि आपल्याला फॉर्म भरता येत नाही. याचा डायरेक्ट फटका काय बसतो, फॉर्म भरताना आल्यामुळे आपण इतकी जी की पण आपली मागची मेहनत आहे ती सर्व वाया जाणार आहे. लक्षात ठेवा बरं का. मी या ठिकाणी कागदपत्र हा मुद्दा का घेतलेला आहे, सर्वात महत्त्वाचं, कारण की जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील, डॉक्युमेंट वेळेवर मिळाले नाही तर तुम्ही फॉर्मच भरू शकणार नाही, अभ्यासाचा काहीही उपयोग असणार नाही. येते लक्षामध्ये. किंवा सर्वात महत्त्वाचं काय होतं की आपण फॉर्म सुटला, जाहिरात आली की डॉक्युमेंट्स काढायला सुरुवात करतो, त्यामध्ये पंधरा वीस दिवस जातात आणि त्या पंधरा वीस दिवसामध्ये आपला काहीही अभ्यास होत नाही. प्रामुख्याने काय आहे, आपल्याला अभ्यास तर आत्ताच सुरुवात करायची, परंतु जाहिरात आल्यानंतर आपला पूर्ण आणि पूर्ण वेळ फक्त कशामध्ये गेला पाहिजे, अभ्यासामध्येच गेला पाहिजे. जर आपण सर्व बाकीचे अभ्यास करतायत आणि आपण त्या डॉक्युमेंटसाठी पळापळ करतोय, काय होणार आहे, एकतर आपण फ्रस्ट्रेट होतो, आपलं लक्ष लागत नाही अभ्यासामध्ये, काही उपयोग होत नाही. येते लक्षामध्ये, टेन्शन येतं, अभ्यास काही होत नाही आणि राहिलेल्या वेळेमध्ये आपण अभ्यास पूर्ण करू शकत नाही आणि आपण एक दोन मार्क, पाच मार्क, दहा मार्काने कॉम्पिटिशन मधून बाहेर पडतो. जर तुम्हाला असं होऊ द्यायचं नसेल तर परत परत सांगतो मी, डॉक्युमेंट जे असतील ते सर्वांनी सुरुवातीला आत्ताच डॉक्युमेंटची पूर्तता करून ठेवा. या डॉक्युमेंटमध्ये सर्वात महत्त्वाचं जर असेल तर आपलं तर मॅरेज सर्टिफिकेट असेल, येते लक्षामध्ये, मॅरेज सर्टिफिकेट असेल विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आपलं जे गॅझेट आहे ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, तयार ठेवायचं आहे. आता हे गॅझेट, मॅरेज सर्टिफिकेट याविषयी मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही काय करू शकता, बघून घेऊ शकता. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल असेल, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, जे डॉक्युमेंट्स महत्त्वाचे असतात, शाळा सोडल्याचा वगैरे जे डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात त्या डॉक्युमेंटची काय करायची सर्वांनी पूर्तता अगोदरच करून घ्यायची आहे. क्लिअर सर्वांना पहिला पॉईंट समजला? चलो आता येऊयात आपण प्रामुख्याने अभ्यासाच्या पॉईंटकडे की अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. त्यातलं सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्याला नेमकं पेपरचं स्वरूप समजलं पाहिजे. येते लक्षामध्ये, आपण काय करतो, अभ्यास करायला सुरुवात करतो, वाचत जातो, वाचत जातो, वाचत जातो, याचे व्हिडिओ बघा, त्याचे व्हिडिओ बघा. तर आलं लक्षामध्ये, प्रामुख्याने आपल्याला काय माहित पाहिजे, पेपरचं स्वरूप काय आहे. आपल्याकडे बऱ्याच विद्यार्थी मित्रांनो जुन्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सुद्धा आहेत आणि आता जे अठरा जुलै किंवा एकोणतीस फेब्रुवारीचा पेपर झाला, कशा पद्धतीचा पेपर आलेला आहे त्याचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आपण देखील टाकलेले आहेत. तुम्ही बाकी देखील युट्यूब चॅनलवर काय करू शकता, शंभर टक्के ते व्हिडिओ बनवू बघू शकता. आपण ते व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. येते लक्षामध्ये, याने काय होणार आहे, आपल्याला समजणार आहे की पेपर कशा पद्धतीने येतो. येते लक्षामध्ये, पेपर नेमकं कशा पद्धतीने येतो. आपण काय करतो, पेपरमध्ये एक टॉपिक विचारलेला असतो, आपण दुसऱ्या टॉपिकचा अभ्यास करतो. आपल्याला काय करायचंय, महत्वाचे टॉपिक राहिलेल्या वेळेमध्ये महत्वाच्या टॉपिकवर फोकस करायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, जे टॉपिक जास्तीत जास्त वेळा विचारले जातात आणि कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे जर आपल्याला माहिती असेल तरच आपण काय करू शकतो, पेपरची व्यवस्थित तयारी करू शकतो, बरोबर आहे की नाही. म्हणून सर्वांनी काय करायचंय, मागील प्रश्नपत्रिका ज्याला आपण पीवायक्यू म्हणतो, पीवायक्यूचं विश्लेषण व्यवस्थित बघायचं आहे. त्यावर सुद्धा आपण लेक्चर घेणार आहोत, त्यावर सुद्धा आपले व्हिडिओ येणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला सर्व जी माहिती आहे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलवर मिळेल. पीवायक्यू जर तुमच्याकडे बुक्स असतील तर त्यातून करू शकता, परंतु आपण त्याचं व्यवस्थित अनालिसिस आपल्या युट्यूब चॅनलवर करणारच आहोत. त्यामुळे पी वाय क्यू अतिशय महत्वाचे बरं का. त्याने काय होतं, आपल्याला समजतं कोणते टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत, कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारले जातात, त्याचबरोबर कोणते टॉपिक परीक्षेला महत्वाचे आहेत आणि परीक्षेचं स्वरूप काय आहे. येते लक्षामध्ये, पेपर कशा पद्धतीने येतो हे आपल्याला एकदा समजलं की अभ्यासाला काय होणार आहे, अतिशय सोपं हे जाणार आहे. सर्वांना समजतंय? दोन महत्वाचे पॉईंट सांगितले मी, एक आहे कागदपत्र, दुसरं आहे मागील प्रश्नपत्रिका किंवा पी वाय क्यूचं व्यवस्थित अनालिसिस करणं. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर महत्वाचे घटक, महत्वाचे घटकामध्ये आता काय करायचंय आपल्याला, जर बघितलं इंग्लिश हा टॉपिक असतो, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो मराठी हा टॉपिक असतो, त्यानंतर बघितलं सामान्य ज्ञान हा टॉपिक आहे, त्यानंतर जर बघितलं गणित बुद्धिमत्ता हा टॉपिक आहे, गणित बुद्धिमत्ता हा टॉपिक आपल्याला आहे आणि I C D S आहे. आपण काय करतो विद्यार्थी मित्रांनो बघा बरं का, प्रामुख्याने यातील एक दोनच विषयाकडे लक्ष देतो. काय करतो, गणित बुद्धिमत्ताचा चांगला अभ्यास करतात, मराठीचा चांगला अभ्यास करतात, सामान्य विज्ञान खूप जास्त सिलेबस असल्यामुळे आपण त्याकडे बघत नाही आणि इंग्लिश आपल्याला अवघड वाटल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, होतं की नाही असं? परंतु लक्षात घ्या, महत्वाचं मी काय सांगतोय लक्षात ठेवा, जर तुम्ही अठरा जुलै अठरा जुलै किंवा एकोणतीस फेब्रुवारी हे दोनही जरी पेपर बघितले असतील ना तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल. हे पेपर जर बघितले असतील, यानंतरचा रिझल्ट बघितला असेल तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल विद्यार्थी मित्रांनो, की जे टॉपर आहेत किंवा ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना सर्वांना काय पंच्याहत्तर प्लस त्यांचे क्वेश्चन बरोबर आलेले आहेत. मग आता बघा, जर तुम्हाला शंभर पैकी पंच्याहत्तर पेक्षा जास्त क्वेश्चन बरोबर आणायचे असतील, ऐंशी पेक्षा जास्त प्रश्न बरोबर आणायचे असतील तर फक्त तुम्ही दोन विषयावर डिपेंड राहून चालणार आहे का? अजिबात चालणार नाही. तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या विषयाकडे लक्ष द्यायचंय. आता तुम्ही काय करू शकता, प्रामुख्याने सध्या जाहिरात नाही, लवकरात लवकर जाहिरात येऊ शकते, तुमच्याकडे आता वेळ आहे, तर तुम्हाला अवघड वाटणारा जो विषय आहे ना तो घ्या, त्याचा अभ्यास सुरू करा, त्याचे लेक्चर बघा, त्याचे पीवायक्यू बघण्याचा प्रयत्न करा, त्याचा सराव करण्याचा प्रयत्न करा. जसं की इंग्लिश, इंग्लिशचे आपण खूप सारे लेक्चर घेतलेले आहेत बरं का, इंग्लिशचे मॅरेथॉन लेक्चर आहेत आपल्या युट्यूब चॅनलवर, त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या सिरीज आहेत भरपूर, त्यानंतर कोण शॉर्ट ट्रिकचे भरपूर आपण लेक्चर घेतलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, इंग्लिश सुरुवात करू शकता. आता कोणत्या टॉपिकवर इंग्लिशमध्ये जास्त प्रश्न विचारतात ते टॉपिक बघायचे. जसं की आपण या ठिकाणी बघितलं स्पॉट the एररवर खूप जास्त प्रश्न विचारतात, मग स्पॉट the एररची काय नेमकं ट्रिक आहे ती आपण घेतलेली आहे, ते लेक्चर बघा. त्यानंतर पॅराजंबलवर खूप जास्त प्रश्न विचारतात किंवा याला आपण काय म्हणतो, सेंटेन्स रिअरेंजमेंट म्हणतो, याचे क्वेश्चन कसे सोडवायचे त्याची ट्रिक बघा, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण व्होकॅबलरीवर खूप जास्त प्रश्न विचारतात, व्होकॅबवर, मग आपल्याला काय करायचंय, व्होकॅबचे Revision करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त synonyms, antonyms, one word substitution, ज्याला आपण समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द म्हणतो, इथे लक्षामध्ये याचा अभ्यास करायला सुरुवात करायची, त्यावर तुम्हाला खूप सारे प्रश्न हे विचारले जातात. क्लिअर आहे? हा अभ्यास तुम्हाला करणं आत्ता करणं गरजेचं आहे. जर तुम्ही इंग्लिश या विषयामध्ये सर्वांच्या पुढे असाल तर नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये एक ॲडव्हान्टेज मिळणार आहे. खूप सारे स्टुडंट्स आहेत, खूप सारे विद्यार्थी असे आहेत की जे इंग्लिशचा अभ्यास करत नाहीत, कारण की खूप जास्त अवघड वाटतं, अभ्यास केलेला नसतो त्यामुळे. येते लक्षामध्ये? आता दुसरा विषय जर आपण या ठिकाणी बघितलं सामान्य ज्ञान, आपण काय करतो, सामान्य ज्ञान खूप जास्त अवघड आहे, त्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, पॉलिटी आहे, चालू घडामोडीचे सुद्धा प्रश्न विचारतात.
मग आता आपण काय करू शकतो, या वेळेला तुम्हाला काय करायचंय, सामान्य ज्ञानमधले महत्त्वाचे टॉपिक की ज्यावर हमखास प्रश्न विचारतात, जसं की जिल्हाविषयक प्रश्न विचारले जातात, ज्या जिल्ह्यासाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्याविषयी प्रश्न विचारतात, मग आपण त्या जिल्ह्याविषयी सर्व माहिती काढून ठेवू शकतो. चालू घडामोडीमध्ये आता महत्त्वाचा अभ्यास काय करू शकतो, जे पण महत्त्वाचे खेळ आहेत त्या खेळाविषयी तुम्हाला अभ्यास करायचा आहे व्यवस्थित, कोणते पुरस्कार आहेत त्याविषयी अभ्यास करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचे समाजसुधारक यांच्याविषयी अभ्यास करायचा आहे, बरोबर की नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाचे लेखक असतील, साहित्यिक असतील, त्यांचे पुस्तके असतील, त्यांचे टोपण नाव असतील, त्यांना मिळालेले पुरस्कार, यावर खूप सारे प्रश्न विचारतात. आता मी जे हे टॉपिक सांगितले ना, यावर शंभर टक्के प्रश्न विचारतायत. मग आपलं आपण काय केलं पाहिजे, हे टॉपिक आता व्यवस्थित करून घेतले पाहिजेत, बरोबर आहे की नाही. या टॉपिकचा अभ्यास आता आपण व्यवस्थित करून घेतला पाहिजे, कारण की आपल्याला माहिती यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. अभ्यास करायचा, नोट्स वगैरे व्यवस्थित बनवायच्या, झालं. इंग्लिशचं मी ज्या पद्धतीने सांगितलंय, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर भरपूर सारे लेक्चर आहेत ते बघू शकता, बॅच आपली Join करू शकता, त्यामध्ये सुद्धा इंग्लिश एकदम व्यवस्थित आपण घेतलेला आहे. तुम्हाला पंचवीस पैकी वीस पेक्षा जास्त मार्क शंभर टक्के पडतील अशा प्रकारे आपण इंग्लिश या ठिकाणी शिकवतो, तुम्हाला फायदा होईल. सामान्य ज्ञानचे आपण जास्तीत जास्त लेक्चर घेतो, ज्यावर तुम्हाला जर बघितलं तर सराव जास्त होणार आहे. आलं लक्षामध्ये? हे महत्वाचं सर्वांनी काय करायचंय, लक्षात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी जे सांगतोय ते व्यवस्थित ऐका, व्यवस्थित त्याचा अंमलबजावणी करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा हा होणार आहे. आणि परत एकदा सांगतो, शेवटची संधी म्हणूनच या परीक्षेकडे बघा. येते लक्षामध्ये? शेवटची संधी म्हणून बघितलं, व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. जर तुम्ही असं म्हणत असाल की जाहिरात आल्यानंतर बघू, मग अभ्यासाला सुरुवात करू, मग लेक्चर Join करू, मग बॅच Join करू, मग टेस्ट सिरीज Join करू, तर लक्षात ठेवा तुम्ही ऑलरेडी कॉम्पिटिशनच्या बाहेर झालेले आहेत. बरेच जण मागच्या एक वर्ष दोन वर्षापासून अभ्यास करत आहेत, लक्षात घ्या. त्यांनी सहा महिने झाले बॅच Join करून, काहींना एक वर्षापासून अभ्यास करतायत. मग त्यांच्याशी जर तुम्हाला कॉम्पिटिशन करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा मैदानात उतरावं लागेल, आत्ताच अभ्यासाला सुरुवात करावी लागेल, हे सर्वांनी लक्षात ठेवा. तुम्ही जर जाहिरातीच्या भरोशावर भरवशावर अभ्यास करणार असेल तर तुम्ही समजून घ्या की आपण कॉम्पिटिशनमध्ये खूप जास्त मागे ऑलरेडी आहोत. समजलंय सर्वांना? त्यानंतर महत्वाचं म्हणजे Revision आणि टेस्ट सिरीज. आता हे का बरं महत्वाचं सांगतोय, चौथा पॉईंट, पाच पॉईंट मी तुम्हाला सांगणार होतो. पहिला काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्र. का तर तुम्हाला टेन्शन राहणार नाही, अभ्यासाला वेळ मिळेल, टेन्शन अभ्यासाच्या वेळेमध्ये अभ्यास कराल, कागदपत्रांचं टेन्शन राहणार नाही. दुसरी गोष्ट काय सांगितली तुम्हाला, पी वाय क्यू मागील प्रश्नपत्रिका बघा, त्याने आपल्याला समजणार आहे की पेपर कशा पद्धतीने येऊ शकतो, काय प्रश्न विचारले जातात, कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, आले लक्षामध्ये. त्यानंतर आहे महत्वाचे घटक, म्हणजेच या ठिकाणी इंग्लिशचे कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, सामान्य ज्ञानचे कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, वारंवार कशावर प्रश्न विचारले जातात, किंवा माझा कोणता वीक सब्जेक्ट आहे ज्याला मी आत्ता करू शकतो, जेणे शकते करू शकते, जेणेकरून मला पेपरमध्ये फायदा होणार आहे, पेपरच्या वेळेस मला टेन्शन येणार नाही, माझ्यावर प्रेशर येणार नाही, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, तयारी करायची आहे. महत्वाचं आहे Revision आणि टेस्ट सिरीज. जास्तीत जास्त काय करा, Revision करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. जे पण लेक्चर असतात आपले की आपण त्यामध्ये महत्वाच्या प्रश्नांचा डिस्कशन करतो ते जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करा, Revision व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदाच होणार आहे. जितकी आपली Revision चांगली असेल तितका परीक्षेमध्ये आपल्याला कॉन्फिडन्स वाढणार आहे. महत्वाच्या कन्सेप्ट करायच्या, Revision करायची, क्वेश्चन आन्सर जास्तीत जास्त सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा, याचा तुम्हाला फायदा होणार आहे. टेस्ट सिरीज, आता टेस्ट सिरीज का बरं आपल्याला सॉल्व्ह करायची आहे? टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्यामागे सर्वात महत्त्वाचा उद्देश काय आहे? कारण आपल्याला समजतं की आपला अभ्यास किती झाला आहे, परीक्षेसाठी आपण किती किती तयार आहोत, येते लक्षामध्ये. आणि उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची जी टेस्ट सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो, ही मागच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस करून किंवा कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्या सर्वांचा अनालिसिस करून बनवलेली असते आपली, बरोबर आहे. मग तुम्हाला याचा कशा पद्धतीने फायदा होणार आहे? जितके आपले मार्क्स चांगले येतील, जितके आपले टेस्ट सिरीज सोप्या वाटणार आहेत, जितके आपण क्वेश्चन जास्त सॉल्व्ह करू शकतो, परीक्षेमध्ये आपण कॉन्फिडन्सने जाणार आहे, बरोबर आहे. आणि महत्वाचं लक्षात ठेवायचं, टेस्ट सिरीज आपण का सॉल्व्ह करायची? पहिली गोष्ट, आपल्या सिली मिस्टेक नाही झाल्या पाहिजे. परीक्षेमध्ये आपण काय करतो, बऱ्याच वेळा म्हणतो अरे मला या प्रश्नाचं उत्तर येत होतं परंतु माझ्याकडून सिली मिस्टेक झाली, येते लक्षामध्ये. दुसरी महत्वाची गोष्ट, टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला समजतं की कोणता टॉपिक आपला स्ट्रॉंग आहे, कोणता टॉपिक वीक आहे, जेणेकरून आपण त्यावर भर देऊ शकतो. जो वीक टॉपिक आहे त्याचा जास्तीत जास्त व्यवस्थित अभ्यास करू शकतो, Revision करू शकतो, बरोबर आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, टेस्ट सिरीजसाठी जर आपण बघितलं काय होतं, परीक्षेमध्ये आपण प्रश्न वाचण्यातच चुकतो, प्रश्न वाचण्यात चुकतो, सोपा प्रश्न असतो आणि आपण नंतर म्हणतो अरे मी प्रश्न चुकीचा वाचला. या चुका तुम्ही कशा टाळू शकता? टेस्ट सिरीज जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून, कारण की आपला सराव इतका जास्त होतो ना, मग ऑटोमॅटिकली परीक्षेमध्ये सुद्धा आपण व्यवस्थित ते सॉल्व्ह करतो, बरोबर आहे. चूक विचारलंय, बरोबर विचारलंय, समानार्थी विचारलंय, विरुद्धार्थी विचारलंय, प्रश्न काय विचारलाय हे समजून घ्यायचे. आपली काय होतं विद्यार्थी मित्रांनो, सराव जास्त वाढतो आणि त्याचा फायदा डायरेक्ट परीक्षेमध्ये होतो. असे तुम्ही काय करता, चार पाच प्रश्न चुकवता, एक तर सिली मिस्टेकमुळे चुकवता, दुसरी महत्वाची गोष्ट प्रश्न व्यवस्थित वाचल्या न वाचल्यामुळे चुकवता किंवा घाई गडबडीत चुकून ठेवता. येते लक्षामध्ये. टेस्ट सिरीजने काय होतं, या सर्व गोष्टी तुमच्या व्यवस्थित होतात. एक तर तुम्ही घाई गडबड करत नाही, प्रश्न व्यवस्थित वाचतात आणि सिली मिस्टेक तुमच्या खूप जास्त कमी होतात. हा फायदा कशाचा आहे? टेस्ट सिरीजचा आहे. म्हणून टेस्ट सिरीज सुद्धा सर्वांनी काय करायचंय, Join करायची आहे. क्लिअर आहे. आणि सर्वात शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य मार्गदर्शन. आता बघा, अंगणवाडी पर्यवेक्षिका आपण तयारी करत आहोत, याचं जर बघितलं ना तर मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पुस्तके वगैरे अवेलेबल आहेत, खूप कमी प्रमाणामध्ये मार्गदर्शन अवेलेबल आहे, येते लक्षामध्ये. मग आपल्याला नेमकं पेपर कसा असतो, पेपर कसा सोडवायला पाहिजे, पेपरचा अभ्यास कसा करायला पाहिजे, पेपरसाठी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि कशा पद्धतीने मी तयारी करून फायनल लिस्टमध्ये माझं नाव आणू शकते किंवा मी अंगणवाडी पर्यवेक्षिका होऊ शकते, यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची सुद्धा विद्यार्थी मित्रांनो आवश्यकता असते. आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला कुठे मिळणार आहे? उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या प्लॅटफॉर्मवर, बरोबर आहे. आपण खूप सारे फ्रीमध्ये युट्यूबवर व्हिडिओ बनवलेले आहेत, मॅरेथॉन लेक्चर आहेत आपले, कन्सेप्टचे लेक्चर आहेत, पी वाय क्यू अनालिसिसचे लेक्चर आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्यासाठी नेमकं काय पात्रता आहे, डॉक्युमेंट्स काय लागतात, कशा पद्धतीने तयारी करू शकतो. महत्त्वाचं अंगणवाडी पर्यवेक्षिकासाठी एकदम ट्रस्टेड आणि महाराष्ट्रातील एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट. तुम्ही लक्षात ठेवा, या ठिकाणी सर्व माहिती ऑथेंटिक, व्यवस्थित आणि तुम्हाला समजण्यासारखी असते. आणि त्यात तुम्ही जर बघितलं खूप सारे आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यातून तुम्हाला परीक्षेसाठी शंभर टक्के फायदा हा होणार आहे. मग तुम्ही यासाठी काय करू शकता, योग्य मार्गदर्शन, योग्य तयारी. तुम्हाला परीक्षेमध्ये विद्यार्थी मित्रांनो योग्य तयारी करायची असेल, व्यवस्थित तयारी करायची असेल, फायनल लिस्टमध्ये आपलं नाव आणायचं असेल तर योग्य मार्गदर्शनाची शंभर टक्के सर्वांना काय असते, आवश्यकता असते. आणि हे योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवर. ज्यांना ही बॅच Join करायची असेल लवकरात लवकर बॅच Join करून घ्या. अंतर्गत भरतीची तयारी करत असाल, सरळ सेवा भरतीची तयारी तयारी करत असाल, दोनही तयारीसाठी आपल्याकडे वेगवेगळ्या बॅचेस अवेलेबल आहेत. या ठिकाणी आपण सर्व विषय डिटेलमध्ये शिकवतो, कन्सेप्ट क्लिअर करून घेतो, Revision तुमची करून घेतो. राहिलेल्या परीक्षेच्या शेवटच्या काही पंधरा वीस दिवसामध्ये आपली revision batch, fast track batch असते, ती तुम्हाला फ्रीमध्ये असणार आहे. खूप सारे मॅरेथॉन लेक्चर असतात, ते तुमच्यासाठी फ्री असतील बॅच Join केल्यानंतर. त्याचबरोबर आपण काय करतो, जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांची तयारी करून घेतो, प्रॉपर टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करतो. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुमच्या प्रत्येक क्वेरी ज्या आहेत त्याला आपण उत्तर देतो. असं नाही की तुम्ही एकदा बॅच Join केली कॉल उचलणार नाही, मेसेज नाही. प्रत्येक शिक्षकाचा तुमच्याकडे नंबर असेल, तुम्ही शिक्षकांना इंडिव्हिज्युअली कॉल मेसेज करू शकता, कोणताही प्रॉब्लेम असेल विचारू शकता. नक्की या ठिकाणी तुम्हाला शिक्षक आणि उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट पूर्णपणे मदत या ठिकाणी करत आहे. आपल्या बऱ्याचशा विद्यार्थी मैत्रिणींनी बॅच Join केलेली आहे, त्यांना याचा फायदा होत आहे. अठरा जुलैच्या पेपरमध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप सारा फायदा झालेला आहे. येते लक्षामध्ये? तुम्ही सुद्धा काय करू शकता, लवकरात लवकर बॅच ही Join करू शकता. त्यासाठी काय करायचंय, या नंबरवर Contact करायचा आहे. सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे, ऑफरमध्ये तुम्हाला ही बॅच विद्यार्थी मित्रांनो खूप कमी प्राइसमध्ये मिळणार आहे. शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर Contact करा, बॅच Join करा. अंतर्गत साथी महत्वाचं म्हणजे शेवटची संधी आहे, शेवटची संधी समजून आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. मार्गदर्शन योग्य तुम्हाला मिळेल उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटमध्ये. लवकरात लवकर कॉल करा, व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करा, त्यावर फ्री डेमो लेक्चर आहेत ते बघायचे आणि बॅच Join करायची आहे. युट्यूबवरचे फ्री डेमो लेक्चर बघा, बॅच Join करण्या अगोदर एकदा नक्की बघा कसं शिकवलं जातं, कशा पद्धतीचं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मार्गदर्शन मिळतं, आपल्याला फायदा होईल का, या ठिकाणी योग्य मार्गदर्शन मिळेल का, सर्व गोष्टी तुम्ही एकदा बघायच्या आणि त्यानंतर बॅच ही Join करायची आहे. येते लक्षामध्ये? इकडे तिकडे कुठेही बॅच Join करून आपण विद्यार्थी मित्रांनो फसण्यापेक्षा योग्य ठिकाणी बॅच Join करा, योग्य मार्गदर्शन तुम्हाला जिथे मिळेल त्याच ठिकाणी बॅच ही Join करायची आहे. समजलंय सर्वांना? तर या नंबरवर कॉल मेसेज करा. तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी कोणतीही म्हणजे क्वेरी असेल, काही जरी प्रश्न असेल तर नक्की तुम्ही काय करू शकता, कॉल मेसेज करू शकता. व्हॉट्सअपवर आपले ग्रुप आहेत, फ्री ग्रुप, त्यामध्ये तुम्ही Join होऊ शकता. डेमो आपले पीडीएफ असेल, महत्त्वाचं नोटिफिकेशन, सर्व माहिती आपण त्या ठिकाणी डेली बेसिसवर टाकत असतो. याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होणार आहे. येते लक्षामध्ये? बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे सर्व लेक्चर होतील, revision batch, fast track batch त्यामध्येच तुम्हाला फ्री असणार आहे. जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव करून घेतला जाईल. महत्त्वाचं म्हणजे Revision होणार आहे तुमची आणि टेस्ट सिरीज, पीडीएफ नोट सुद्धा आपण प्रोव्हाइड करतो.
जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. आलं लक्षामध्ये सर्वांना? चलो तर आपण थांबणार आहोत या ठिकाणी. लवकरात लवकर बॅच Join करून घ्या. अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती असेल किंवा सरळ सेवा भरती, लवकरात लवकर जाहिरात ही येणार आहे. आपण सुद्धा यासाठी तयार असणं खूप जास्त आवश्यक आहे. आणि मी ज्या पाच गोष्टी सांगितल्या त्या नक्की फॉलो करा, तुम्हाला यश हे शंभर टक्के मिळेल. जर तुम्हाला फक्त विद्यार्थी मित्रांनो महत्वाचं म्हणजे वेगवेगळ्या विषयाची बॅच Join करायची असेल तरी सुद्धा Join करू शकता, परंतु मी सांगेल पूर्ण बॅच एकदा Join करा, तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी मिळणार आहे. मागच्या सारखं जर पेपर काही कारणास्तव मागे पुढे झाला तर तीन महिने सहा महिन्याची बॅच असते, तुम्हाला तीन महिन्यानंतर बॅच संपते, बाकीचे तुम्हाला काही मार्गदर्शन मिळत नाही. त्यामुळे आपण काय केलंय, एक वर्ष या ठिकाणी व्हॅलिडिटी ठेवलेली आहे. एक वर्षामध्ये कधीही पेपर झाला शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार, या बॅचचा लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे? चलो थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ आवडला असेल, फायद्याचा वाटला असेल, नक्की सर्वांनी लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या वेळेस. Thank you so much.